नमस्कार मी गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी दिनानिमित्त एक हजारहून दिना अधिक माजी सैनिकांचा वैभव पाटील यांच्याकडून गौरव व सन्मान खानापूर मतदारसंघात देशभक्तीचा अनोखा उपक्रमास माजी सैनिकांकडून भरभरून कौतुक सांगली जिल्हा तालुका खानापूर स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने विटा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष व भाजप युवा नेते वैभव दादा पाटील यांनी सलग दुसऱ्या वर्षी एक अनोखा व प्रेरणादायी उपक्रम राबवला खानापूर आटपाडी व विसापूर मतदारसंघातील एक हजारहून अधिक माजी सैनिकांचा विशेष सन्मान व गौरव करत त्यांच्या देशसेवेतील योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली या उपक्रमांतर्गत प्रत्येक माजी सैनिकाला वैयक्तिक अभिनंदन पत्र देण्यात आले सीमारेषेवर आणि युद्धाच्या काळात राष्ट्ररक्षणासाठी जीवाची बाजी लावणारे या शूरवीरांच्या त्यागाची आठवण ठेवत त्यांना सन्मान देण्याची परंपरा यापुढेही कायम राहील असा विश्वास वैभव पाटील यांनी व्यक्त केला यावेळी बोलताना वैभव पाटील म्हणाले माजी सैनिक हे राष्ट्राचे खरे हिरो आहेत त्यांच्या शौर्य त्याग आणि निष्ठेमुळेच आज आपला देश सुरक्षित आहे त्यांचा सन्मान करणे ही फक्त आमची जबाबदारी नसून तो आमच्या मनातील देशभक्तीचा सच्चा आविष्कार आहे हा उपक्रम फक्त सन्मानापुरता मर्यादित न राहता गावोगावी देशभक्तीची भावना दृढ ठरला आहे माझी सैनिकांनी याबद्दल समाधान व अभिमान व्यक्त केला तर सांगितले की देशासाठी लढलो पण गावाकडेही कोणी इतके आपुलकीने आठवण काढते आमचा पराक्रम चित्तात ठेवते हा एक वेगळाच आनंद आहे वैभव दादा पाटील यांनी सलग दुसऱ्या वर्षी केलेला सन्मान आनंददायी आहे व मनाला समाधान देणारा आहे या प्रसंगी मतदारसंघात गावोगावी स्थानिक मान्यवर सामाजिक कार्यकर्ते तरुण मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रम देशभक्तीच्या गगनभेदी जयघोषात संपन्न झाला इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड